Hello, good evening, good evening. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि आता संध्याकाळचा मी स्वयंपाक केलेला आहे, जो डब्यांना पण जाणार आहे, माझ्या घरच्यासाठी बी राहणार आहे. तर इथे मी ना तुम्हाला दाखवते, इथे मी बनवली आहे आज राजमाची भाजी, भात लावलेला आहे आणि मी थोडासा गाजरचा हलवा पण बनवला आहे आज. तर राईस होईल, त्यानंतर टिफिन मी पॅक करल, त्याचे त्याचे टिफिन चालले जातील आणि मग मी कामं करल. तसं तुम्हाला मी आहे ना <coughs> सांगते की माझी तब्येत बिलकुलच बरं नाही आहे. पण तुम्ही म्हणाल काय रीटा नुसतं तब्येतीचं रडगाणं गात राहते, नुसती आजारी पडत राहते. अहो वातावरणच तेवढं खराब आहे, थंडी किती पडते नाही का. तुम्ही पण तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, व्यवस्थित स्वेटर वगैरे सगळं वेअर करा, जेणेकरून थंडी वाजणार नाही. आणि शक्य तेवढं आहे ना थंडीत निघूच नका. घरातली आपले लहान मुलं वगैरे असतील त्यांना सॉक्स वगैरे घालायला लावा. आणि आमचं बघा हॉल बी ओपन आहे दरवाजा, तिकडे पोरी बसलेली आहे आणि माझी लहानी वर जाऊन बसली खेळायला, म्हणजे 6 फ्लोअरला. तर आता मी आहे ना पोळ्या झालेल्या आहे, भाजी झालेली आहे, फक्त राईस होतं आहे. राईस झाला का सागरंडे येतील, सागरंडे आले का ते टिफिन देऊन येतील. आणि माझं ब्लाऊज वगैरे बाकी आहे, तर मला ते रेडी करायचे, कारण की हे कामांसोबत ते पण रेडी करावं लागतात. आणि कामं पेंडिंग पडले कारण की मी खूपच आजारी होते आणि काम उरकत नव्हतं. आता मी मोटर लावून घेतली आहे माझी, कारण की मोटर कधीची बंद होती. आणि थोडंसं कुकरमधनं पाणी बाहेर येत आहे, तर मी गॅस बारीक करते. आणि तुम्हाला इथे पसारा दाखवते मी, बघा TV समोर, इथे माझे मशीनजवळ, तिकडे खूप पसारा आहे. तुम्हाला त्याचे व्हिडिओ दाखवायची लई इच्छा आहे, त्याच्यासाठी ना मला ट्रायपॉड नवीन घ्यावा लागेल. हा ट्रायपॉड तर फक्त आपलं याच्यासाठीच आहे, कारण स्ट्रेचिंग वगैरेचे जे व्हिडिओ आहे त्याच्यासाठी यूजच करता येत नाही, कारण की शूटच करता येत नाही याच्याने. त्यामुळे स्टिचिंगचे एक बी व्हिडिओ येत नाही तुम्हाला. लवकरच ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर आता चला, आता पुढं काय होतं ते तुम्हाला कळेलच.
तर आजचा मेनू आहे राजमा, गाजरचा हलवा, राईस आणि पोळी.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि रात्री आपण जो ब्लॉग स्टार्ट केला होता म्हणजेच संध्याकाळी, पण तो का रात्री मी कंटिन्यू नाही केला. जेवण वगैरे झाले त्यानंतर मी ब्लॉग शूटच केला नाही. तर आता स्टार्ट करते परत सकाळी सकाळी. आज सकाळ झालेली आहे, सई स्कूलला गेली आहे आणि मी करते स्वयंपाकाची तयारी. आणि तर आजचा जो मेनू आहे ना तो तुम्ही बघू शकतात. प्लस आज मी दिवसभर काय करते काय नाही, सकाळचं रुटीन कसं असतं माझं सध्याचं ते तुम्हाला दाखवते. सध्या काय म्हणजे रेग्युलरच झालं आहे आता. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गॅस चालू करून कढई ठेवली आणि कढईत तेल टाकले. तेल तापल्यानंतर जिरं, लसूण, हिरवी मिरची, खोबरं, कढीपत्ता सगळं टाकून मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यात बारीक चिरलेले टमाटे टाकायचे, छान मस्त शिजू द्यायचे. मग छान शिजू द्यायचे, फ्राय होऊ द्यायचे. छान शिजून झाल्यानंतर थोडं चमच्याने मध्ये मध्ये सॉटे करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त सॉटे होत आहे. आणि थोड्या वेळानंतर त्यांना चमच्याने दाबून पाहायचे सॉफ्ट झाले की नाही. हळद टाकायची आणि इथे उडदाची डाळ शिजवलेली होती ती टाकून घेतली आहे कुकरमधनंच. आणि पाणी टाकून तुम्हाला हवं तेवढी ग्रेव्ही करू शकतो आपण. तर आज मी ना उडदाच्या डाळीचं वरण बनवते. चवीनुसार मीठ टाकून दिले. तुम्ही बघू शकता छान उकळी येऊन दिली आहे. उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. छान एक 5-10 मिनटं उकळल्याने त्याची टेस्ट खूप छान येते. एकीकडे कुकर लावला आहे राईसचा आणि एकीकडे मी आता फोडणी देते चटणीला. इथे तेल टाकलं आहे, जिरं टाकलं आहे, कांदा टाकला आहे बारीक चिरलेला. छान सॉटे करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कलर बदललेला आहे कांद्याचा. आणि इथे शेंगदाणे, हिरवी मिरची दळून घेतलेली आहे. आता ती टाकून त्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण की छान मेश व्हायला पाहिजे, कारण की मीठ मी वरतून टाकलेलं आहे. छान मिक्स झाले आणि ड्राय झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते छान झाली. आणि इथे पोळ्यांचं पीठ मळून ठेवलेलं, तर आता त्याला थोडंसं रिलॅक्स झाल्यानंतर तेल लावून थोडंसं रगडून घ्यायचं आहे. मग एकीकडे लाट्या करून मस्त पोळ्यांच्या 4 घडीची आपण लाटी बनवायची आहे. चाडं म्हणा नाही तर काही म्हणा. एकीकडे बारीक कोथिंबीर चिरून घेतली आणि तुम्ही बघू शकता आता वरणामध्ये आपण कोथिंबीर टाकून द्यायची आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे. तवा गरम झालेला आहे आणि आता आपण पोळ्या करून घेऊया.
टिफिनसाठी पोळ्या ह्या छोट्या छोट्या करते, जास्त मोठ्या पोळ्या दिल्या जात नाही, त्यामुळे छोट्या छोट्या पोळ्या करायला वेळ लागतो. त्याच्यासाठी आपण चाळे अगोदर केले तर फास्ट काम होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता पोळी किती छान अशी फुगते आणि असंच फुल गॅसवर जेव्हा आपण पोळी भाजतो तर पोळी छान भाजली जाते आणि छान मस्त फुलते पण. तर याच प्रकारे फुल गॅसवर पोळ्या नेहमी भाजाव्या. सगळ्या पोळ्या मी याच प्रकारे करून घेणार आहे, जेणेकरून मी एकदम सगळ्यांचे डबे भरेल तेव्हा काही प्रॉब्लेम नाही येणार. तुम्ही बघू शकता की ते छोट्या छोट्या पोळ्या आणि छान भाजल्या जात आहे. पोळ्या झालेल्या आपण साईडला केलेले सगळं उचलून पुसून पासून घेतलेलं आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात चहा ठेवायचा आहे. चहा पावडर, साखर आणि आलं मी किसून टाकलेलं आहे. एकीकडे मी डबे भरते, बघू शकतात वरण भरलेलं आहे, पोळ्या भरलेल्या आहे. प्रत्येकाला 3-3 पोळ्या आहे. 2 पोळ्या भरून एका पोळीमध्ये चटणी टाकून पॅक केलेले आहे आणि तिसऱ्या डब्यात आपण भात देतो आहे. तुम्ही बघू शकता भात मी भरला आहे डब्यांमध्ये. आता एक एक डबा रेडी करायचा आहे. भाजी, पोळी आणि भात टिफिन पॅक करून वरती काकडी ठेवायची आहे. सर्व डबे याच प्रकारे पॅक केले जातात आणि याच प्रकारे ठेवले जातात. बॉक्समध्ये ठेवून त्याच्याबरोबर एक चमचा बी ठेवला जाईल आणि बाकीचे राहिलेले डबे आपण याच प्रकारे भरणार आहोत. भाजी, पोळी, चटणी, भात, काकडी आणि एक चमचा साईडने. तर या प्रकारे आपले सगळे डबे पॅक करत आहोत आपण. बघू शकता आता हे नवीन डबे आहे, हे पण पॅक करायचे आहे आपल्याला. हे डबेही त्याच प्रकारे पॅक होते जसे बाकीचे झाले. तुम्ही बघू शकता भाजी, पोळी, चटणी आणि भात या प्रकारे सर्व डबे पॅक केले जातात आणि थोडीशी वरती काकडी. तर तुम्हाला कसा वाटला आजचा माझा मेनू मला नक्की सांगा. डबे पॅक करून डब्यांच्या कवरमध्ये आपण ठेवून देऊ. सगळे झाकणं लावून घेतले. तुम्ही बघू शकता सागर आणि ते मला मदत करत आहे मध्ये मध्ये. डबे भरत असताना एक लक्षात आलं की आज माझ्याकडनं पोळी कमी झालेली आहे आणि सागर आणि त्यांची इच्छा झाली का मला भाकर खायची, तर मी परत एक भाकर बनवते, कारण पोळींचं पीठ संपलेलं होतं माझं, म्हणजेच मळलेलं पीठ संपलेलं होतं, तर पोळी कमी झाली. आणि मेन म्हणजे पोळी झाली कमी नाही, सागर आणि त्यांनी नाश्ता केला त्यामुळे पोळी माझी एक कमी पडली. तर मी इथे गरम गरम भाकर बनवली आणि त्यांच्यानंतर मला पण बनवायची होती, तर मी नंतर बनवली. तर इथे बघू शकता मी तव्यावर मस्त भाकर बनवलेली आहे. आता एकीकडे मी डबा भरायची तयारी पण करते, कारण सागरांचा डबा भरायचा होता. डबे भरून झाले, सागरांचा नाश्ता झाला, चहा झाला आणि आता त्यांनी बॅगांमध्ये डबे ठेवून मस्त चालले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.